नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात सध्या जे नाव चर्चेत आहे ते म्हणजे सूरज चव्हाणचं. मात्र आता सूरजच्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण मित्रांनो, सूरज आता मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. सूरजच्या नव्या चित्रपटाचा पहिला पोस्टर आणि त्याचा पहिला लुक देखील आता समोर आला आहे. सूरज राजाराणी या मराठी चित्रपटातून मोठा पडदा गाजवताना आता दिसणार आहे. राजाराणी या चित्रपटाचा पहिला पोस्टर आणि रिलीज डेटही घोषित करण्यात आली आहे. चित्रपटातील सूरजचा टक्कल केलेला लुक आता समोर आलेला आहे. सूरज चव्हाणला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी त्याच्या चाहत्यांनीही उत्सुकता दाखवली आहे. राजाराणी या सिनेमात सूरज बरोबर भारत गणेशपुरे, सुरेश विश्वकर्मा, माधवी जुवेकर हे कलाकारही महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. 18 ऑक्टोबर 2024 पासून सूरज चव्हाणचा राजाराणी हा सिनेमा महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. तर तुम्ही सूरज चव्हाणला बिग बॉसमध्ये सपोर्ट करता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.